आहेत, दिलीप गोरे सर आहेत, रविकांत सापटे सर, बळीरामपुरी सर, आपले PSI Ghule साहेब, आपले सोसायटीचे चेअरमन जानकर साहेब, आमचे ग्रामविकास अधिकारी, इथं उपस्थित असलेले सर्व सन्माननीय ग्रामस्थ, आज आपल्या इथं आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्या गावामध्ये इतका छान कार्यक्रम होतो आहे याच्याबद्दल मला म्हणजे छान वाटत आहे. कारण खूप दिवसापासून माझी इच्छा होती की असा एखादा कार्यक्रम गावामध्ये व्हायलाच पाहिजे आणि एवढ्या म्हणजे लोकांसमोर तो होणं खूप गरजेचं होतं. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो आहे अंमली पदार्थ आणि दारूच्या व्यसनातून मुक्तता. तर खरंच ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या पिढीपर्यंत तरी ठीक होतं, पण ह्याची जी दाहकता आहे ती इतकी वाढत आहे आणि ती आपल्याला कुठेतरी लक्षातही येत नाही. तर मी एक शिक्षिका असल्यामुळं ह्याच्याबद्दल मला एक मुलांमध्ये जी व्यसनाधीनता वाढत आहे याच्याबद्दल खूप वाईट वाटतं की जर तुम्ही बघितलात तर आपल्या गावातली, मी बाहेरची म्हणणार नाही किंवा असं एक मुलं असा शब्द वापरणार नाहीत, आपल्या गावातली मुलं हे म्हणल्यावर थोडं कुठेतरी सगळ्यांना थोडी अजून जाणीव होईल की आपल्या गावातली जी अगदी अक्षरशः 8वी 9वी 10वीची मुलं आहेत ती सुद्धा ह्या व्यसनामध्ये खेचली जात आहेत आणि त्याचं त्यांना काहीच वाटत नाही. ही अजून त्याच्यावर म्हणजे आपल्याला अजून विचार करायसारखी गोष्ट आहे की 8वीला गेले मुलं, 7वीला गेले, 8वीला गेले की गुटखा खायला चालू करतात. मग ह्याच्याबद्दलही म्हणजे घरच्यांनाही काही वाटत नाही की वाटत असूनही ते काही करू शकत नाहीत हे मला कळत नाही. शाळेमध्ये एक वय असतं मुलांचं, जोपर्यंत आम्ही त्यांना सांगू शकतो आणि ते आमचं ऐकतात, एका वयाच्या नंतर ते आमचंही ऐकन असं होतात. मग ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून म्हणजे शाळा असेल, कुटुंब असेल, समाज असेल, ह्या सगळ्यांनी ह्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. खरं तर गुटखाबंदी सरकारने लागू केलेली आहे, पण खरंच लागू केली आहे म्हणजे लागू झाली आहे का? अक्षरशः लहान लहान मुलं हे त्या थोरांचे विचार आहेत का? अशा जयंत्या साजऱ्या करून काही साध्य होत आहे का? त्या ज्या महामानवांच्या जयंत्या आपण साजऱ्या करत आहोत ते खरंच कुठून तरी बघत असतील तर त्यांच्या जीवाला किती वाईट वाटत असेल की बाबा ह्याच्यासाठी मी हे कार्य केलंय का, ह्या गोष्टीसाठी हे व्हावं आपल्या देशामध्ये म्हणून आम्ही हे म्हणजे कार्य केलं का लोकांसाठी, तर त्यांच्या सुद्धा जीवाला कुठेतरी वाईट वाटत असेल. त्यानंतर मी अजून बघते ज्यावेळेस गणेश उत्सव असेल, दुर्गा महोत्सव असेल, तिथं जे काही गणपती वगैरे बसवलेला असतो तिथंही हे सगळं चालतं. बरं चालतं ते चालतं, दुसऱ्या दिवशी तिथं बघायला गेलं तर सगळे रिकामे ग्लास प्लास्टिकचे पडलेले असतात, दारू पिलेल्या दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, गुटख्याचे पाकिट पडलेले असतात, पत्त्याचे कार्ड पत्ते पडलेले असतात. आणि आमची शाळेतली मुलं काय करतात, तिथं जाऊन ते पत्ते उचलून शाळेत घेऊन येतात.
म्हणजे बघा, हे कुठवर चाललेलं आहे, पहिली दुसरींच्या लेकरांपर्यंत हा संदेश जातोय की बाबा ह्याच्यात काहीच चुकीचं नाहीये, गणपती बसला की हे चालतं. अरे का पण का चालतं, आपण काय शिकवतोय आपल्या मुलांना? तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि एक गावची सरपंच म्हणून माझी सर्वांना विनंती असेल की आपण सर्व मिळून ह्याच्यावर काम करूया आणि ह्या गोष्टींपासून बदल घडवूया, गावामध्ये बदल घडवूया. आपल्या येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत त्या करिअरच्या दृष्टीनं पुढे गेल्या पाहिजेत, अभ्यासामध्ये पुढे गेल्या पाहिजेत, विविध क्षेत्रामध्ये पुढे गेल्या पाहिजेत. व्यसनाधीनतेमध्ये अडकून त्या मागे राहायला नको, कारण पुढच्या पिढ्या जर व्यसनाधीन होत असतील, व्यसनामध्ये अडकून राहत असतील तर आपल्या गावाचं भविष्य काय असेल हे विचार करण्यासारखं आहे.
क्राईम आणि त्याच्या संबंधित रिलेटेड गुन्हे. आपण तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये आज युरोप आणि अमेरिकेच्या स्पर्धा करतोय, परंतु आपल्याकडे जे नॉलेज आहे, आपल्याकडे जे सेफ्टी आहे ते अगदी आफ्रिकेसारख्या देशापेक्षा मागास आहे. गेली 6 महिने मी पोलीस स्टेशनला काम करतोय. जर पूर्ण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये म्हणलं तर 20-25 गुन्हे चोरीचा प्रकार ह्या घडले. आता मॅडमने सांगितले की प्रॉपर बर्दापूरची 14,000 लोकसंख्या आहे, म्हणजे 14,000 मोबाईल तुमच्या घरी आहेत, कमीत कमी 10,000. तर 10,000 मोबाईलवर दर दिवशी एकदा तुमच्या चोरीचा प्रयत्न होतो, एक तरी तुम्हाला कॉल येतो, एक तरी APK file येते. म्हणजे हे भविष्यामधलं पोलीस किंवा संबंधित यंत्रणा, आमच्या सर्व न्यायपालिका आणि पोलीस आणि इव्हन तुम्ही सुद्धा, आमचं सर्वात मोठं आव्हान आहे की ह्या चोऱ्या करायच्या टाळायच्या कशा. आणि ह्याला सर्वात बेस्ट ऑप्शन आहे की ह्याला प्रतिबंध करण्यापेक्षा लोकांची जनजागृती करणे. यामध्ये जे रॅकेट चालवणारे लोक हे काय ह्या गावातले शेजारचे वगैरे नसतात, इव्हन बाहेर देशामध्ये बसून सुद्धा तुम्हाला एक फाईल पाठवणार, तुम्ही क्लिक केलं की तुमचा मोबाईल पूर्ण डाटा जाणार. तुमच्या माझं जर असं तोंड ह्याचं त्याचं बसवलेला व्हिडिओ चित्र विचित्र कुठं पाठवलं तुम्ही कसं तोंड देऊ, यामुळे लोक येत नाहीत. बऱ्याच लोकांनी सुसाईड केली. तर अशा वेळेस बेस्ट ऑप्शन आमच्याकडे या, त्याला ब्लॉक करा, त्याला रिस्पॉन्ड करू नका. जर कोणाच्या बाबतीत घडलीच घटना असेल त्याला ब्लॉक करा, त्याला काय फोन करू नका. ह्याच्यापेक्षा जर त्रास असेल पोलिसाकडे, आम्ही सांगू काय करायचं. पण कुणाला घाबरून जाऊन काहीतरी आत्महत्येसारखे प्रकार, कारण झाले प्रकार असे बिलकुल करू नका. तुम्ही अशा प्रश्नी जर काही अडचण असेल तुम्हाला लोकल पोलीस स्टेशन जवळ आहे, आमच्याकडे, आमच्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी मदत आम्ही करू. पण सर्वात महत्वाचं आहे त्याबाबत प्रिकॉशन थांबवणे, काळजी घेणे, विदाऊट कुठं बी सर्च करताना, फाईल ओपन करताना गरज नाही अशा ठिकाणी जायची गरज नाही. ज्या गावाला जायचं नाही त्या गावचा रस्ता विचारण्यात उपयोग नाही, कारण तुम्हाला काळजी घेणे गरजेचं नाही. असे कित्येक लोक कोट कोट 2-2 कोट 20-20 हजारापासून पूर्ण.
आणि व्यासपीठासमोर उपस्थित सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सर्वप्रथम मी अनिताताई मोरे यांचा आणि सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की आताच अध्यक्ष साहेबांनी म्हटले की 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की कार्यक्रम घ्यायचा आहे आणि मी जेव्हा इथनं येत होतो ते पाहिलो आणि पाहिल्यानंतर मला म्हणजे ह्या प्रतिसाद पाहून मला वाटलं की मला आपण एक चांगला, यापेक्षा चांगला आणि मोठा कार्यक्रम घेऊ आणि प्रमुख जिल्हा न्यायाधीश साहेब त्यांनाही आपण बोलू असं माझ्या डोक्यात आलं. त्यामुळं मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आजचा जो विषय अंमली पदार्थ आणि दारूपासून मुक्ती या संदर्भात असं म्हटलं जातं की माणूस हा या पृथ्वीवरचा सर्वात बुद्धिजीवी प्राणी आहे. तो पाण्यात माशाप्रमाणे पोहायला शिकला, हवेत पक्षीप्रमाणे विमानातून प्रवास करायला शिकला. परंतु जर बारकाईनं पाहिलं तर हे लक्षात येतं की ह्या भूतलावर मात्र तो माणूस म्हणून जगायचं विसरून गेला. माणूस माणसासारखा राहिला नाही अशी परिस्थिती दिसून येते. याला अनेक कारणं असतात. कारण निसर्गानं बऱ्याच त्याला गोळ्या लिहून देतात, त्या गोळ्यांमध्ये विशिष्ट प्रमाणात मादक पदार्थाचा उपयोग होतो, जेणेकरून त्याच्यामुळे ते आजार पण बरं होण्यास मदत होते. म्हणजे हा चांगला वापर केला आपण. आता दुसरीकडे आपण पाहतो त्याचा प्राशन करून आजची युवा पिढी ही व्यसनाधीन झालेली आहे. मित्रो, ह्या संदर्भात एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छितो मी. एका कॉलेजमध्ये क्लास आला असतो, पहिला दिवस असतो, MBAचा क्लास असतो. तर त्याच्यामध्ये प्राध्यापक विचारतात ते स्पेशलायझेशन कशामध्ये करायचं आहे, विशेष कशामध्ये करायचं आहे. मग एक विद्यार्थी म्हणतो मला फायनान्समध्ये मॅनेजर व्हायचं आहे, मॅनेजमेंट करायचं आहे. मग एक विद्यार्थी म्हणतो हॉटेल मॅनेजमेंटमध्ये मला मॅनेजर व्हायचं आहे. किंवा दुसरा विद्यार्थी, तिसरा एक विद्यार्थी म्हणतो मला मार्केटिंगमध्ये मला मॅनेजर व्हायचं आहे. मग ते प्राध्यापक अचंबित होतात. म्हणजे ते आश्चर्याने पुन्हा एकदा म्हणून त्यांना सांगतात की तुम्ही पुन्हा एकदा म्हण, तू पुन्हा एकदा म्हण, काय करायचं तुला, स्पेशलायझेशन कशात करायचं आहे? तो म्हणतो मला मार्केटिंगमध्ये करायचं आहे. ते ही जी पिढी आपल्यासमोर बसलेली आहे ही पिढी कदाचित पुढं आपल्याला दिसणार नाही. कारण परवाच माझ्या एका मित्राचा फोन आला होता, तो आहे 39 वर्षाचा, त्याला आला स्ट्रोक आणि तो आता ॲडमिट आहे ICU मध्ये. आपण बऱ्याच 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 अशा बातम्या ऐकतोय आपण आणि आपल्याला वाटतं की आपल्याला काहीच होत नाही, पण कळत नकळत मित्रो आपल्या शरीरामध्ये ते बदल घडत असते, ते आपल्याला जाणवत नाही. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की बाबा दारू पिल्यामुळे त्याचे काय नुकसान होतात. दारू पिल्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की बाबा लठ्ठपणा वाढतो, ओबेसिटी वाढते त्याची, त्या दुसऱ्या दिवशी तो कामाला जाऊ शकणार नाहीये. किंवा व्यसनाधीन झाल्यानंतर लोक काय करतात, आहे ती प्रॉपर्टी विकतात, कधी घाण ठेवतात आणि कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत, मुलांचं नुकसान झालेलं आहे. व्यसनाधीन झाल्यामुळे मग ते पिण्यासाठी काहीतरी करावं, काहीतरी कसा तरी करून पैसा मिळवावा, ही मानसिकता डेव्हलप हळूहळू व्हायला लागते. मग शेवटची एक गोष्ट सांगू इच्छितो की काय होत आहे, एका घरामध्ये एक लहान मुलगा असतो आणि एक आजोबा असतो आणि त्या आजोबाची ते जे आजोबा असतात त्याची सून असते तिथे. मग ते रोज ते एका ताटामध्ये ते ते घाण झालेल्या त्या ताटामध्ये त्या आजोबाला म्हणजे त्या सासऱ्याला ती सून रोज जेवू देत असते. तो मुलगा त्या मुलाला देते की बा हे जा तू आजोबाला देऊन ये, आजोबा खाऊन घेतात. मग ते व्यवस्थित धुतलं जात नाही, ते ताट तसंच ते व्यवस्थित नसते, त्याचं ते हे झालेलं असतं, खराब झालेलं असतं. मग ते रोज तो मुलगा देतो. मग एक दिवस ते आजोबा त्यांचा मयत झालेला असते. मयत झाल्यानंतर तो मुलगा काय करतो, तो ताट घेऊन ते कपाटात लपवून ठेवतो. मग ते आई म्हणते ताट कुठं ठेवलं? म्हणलं कपाटात लपवून ठेवलं. मग हे कशाला लपवून ठेवलं? म्हणलं हे बाबाला लागेल म्हणून. सांगायचा उद्देश असा आहे की आपल्याला वाटतंय की आपण जे बोलतोय, आपण जे करतोय ते मुलांना काहीच कळत नाही, असं नसते. आपण जेव्हा जेव्हा जन्म घेतो आपल्याला आपल्या मातृभाषेत आपल्याला आई वडील कधी शिकवत नसतात. तो बाळ ऐकतो, पाहतो आणि नंतर त्याला हळूहळू कळायला लागतं काय चाललेलं आहे. त्यामुळे व्यसन ज्यांना लागलं असेल त्यांना मनापासून जर सुटका व्हायची असेल तर आपल्याकडे भरपूर व्यसनमुक्ती केंद्र आहेत. जर नसतील त्यांच्या जे घरचे असतील त्यांना माहीत नसताना म्हणजे व्यसनाधीन व्यक्तीला न सांगता देखील ते वैद्यकीय अधिकारी असतील बरेच जण त्यांचा सल्ला घेऊ शकतात, ते व्यसनमुक्ती केंद्रात सल्ला घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने ते उपचार करून त्यातून त्यांना बाहेर काढू शकतात. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो, समाज आपला आहे, आपल्याला मी प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो की विशेषतः मी युवा पिढीला सांगतो की हे जे वयोवृद्ध लोक आहेत ह्यांना माहीत आहे की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या लोकांनी किती कष्ट घेतलेले.